नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र एसटी महामंडळातील एका गंभीर प्रकरणावर जाणून घेणार आहोत, जिथे चिपळूण आगारातील एका चालक कम वाहक कर्मचाऱ्यावर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याद्वारे जातीवादी आणि भेदभावपूर्ण वर्तन केल्याचा आरोप आहे. भीमराव मरिबा जमदाडे हे चिपळूण आगारातील चालक कम वाहक म्हणून काम करतात. दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी जमदाडे यांच्या सहकार्याचा ऑफ दिवस असूनही त्यांना रात्री सात वाजता पंढरपूरला जाण्याची ड्युटी देण्यात आली. जमदाडे यांनी तब्येत नसल्यामुळे ड्युटी घेण्यास नकार दिला असता वाहतूक निरीक्षक स्वप्नील कदम यांनी त्यांना धमकी दिली आणि जातीवादी शब्दांचा वापर केला. जमदाडे यांनी आरोप केला आहे की कदम यांनी त्यांना बारकाईने ड्युटी न देणे आणि त्यांच्यापेक्षा कमी पगाराचे कर्मचारी ड्युटीवर लावणे अशा प्रकारे भेदभाव केला आहे. यामुळे जमदाडे यांनी आगार व्यवस्थापकाला तक्रार पत्र लिहिले आहे आणि कदम यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जमदाडे यांनी कदम यांच्याकडून मिळालेल्या धमकीचा फोन कॉलचा रेकॉर्ड सादर केला आहे. तसेच त्यांनी कदम यांना पाचशे रुपये ऑनलाईन पाठवल्याची रक्कम दाखवणारी फोन पे स्क्रीनशॉट देखील सादर केली आहे. जमदाडे यांनी कदम यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच एसटी महामंडळाने या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. सरकारी विभागात अशा प्रकारचे जातीवादी आणि भेदभावपूर्ण वर्तन सहन केले जाऊ नये. जमदाडे यांच्यासारख्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. जर तुम्हाला अशा घटनांचा सामना करावा लागत असेल तर त्वरित वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करा आणि कायदेशीर मदत घ्या. धन्यवाद.